ठीक आहे श्रुती, आज तुझा पहिला दिवस आहे, तर आपण थोडंसं साधनांची ओळख हा विषय घेऊया. म्हणजे आपण जर शिलाईला बसणार आहोत तर शिवण्यासाठी तुला काय काय साधनं लागणार आहेत आणि त्याचा कशाप्रकारे उपयोग होतो ते आपण या ठिकाणी बघणार आहोत, बरोबर? हा जो आहे हा इंची टेप आहे, बरोबर? तर ह्या इंची टेपमध्ये इंच आणि सेंटीमीटर अशी दोन मापं असतात. माहिती आहे तुला? नाही, इंच माहिती आहे, बरोबर? कारण नॉर्मली सगळीकडे इंचेचा वापर करतात. इंच म्हणजे जसं की आता 1 ते 2 हा जो अंतर आहे मधला, हा 1 इंच झाला. आणि ह्याच्या बॅक साईडला जर बघशील तू तर हा सेंटीमीटर आहे. तर जास्त करून आपण सेंटीमीटरवर नाही शिकत, आपण इंचावर शिकतो. मग सेंटीमीटर म्हणजे ते खूप लांब जातं, म्हणून आपण इंचावर शिकणार आहोत. तर हा टेप आहे, 1 इंच 2 इंच असं आपण ह्याचं माप घेतो, बरोबर? तर हा टेप त्याच्यासाठी आपण उपयोग करतो. दुसरा आहे कातर. आता कात्रीमध्ये कसं असतं, भरपूर वेगवेगळे प्रकार आहेत. आपल्याला फक्त एकच कैची माहिती आहे, आपण घरात जी बघतो तीच. पण आपण शिलाईच्या क्षेत्रात जेव्हा येतो तेव्हा आपल्याला कळतं की कात्रीमध्ये सुद्धा भरपूर प्रकार आहेत. जसं आता एक पेपर कटिंगची कातर असते, एक कपडा कटिंगची कातर असते. आता माझ्याकडे तेवढे हे नाही आहेत दाखवण्यासाठी. पुन्हा एक आहे ते झिगझॅग अशी असते कातर. म्हणजे त्याच्याने जसं तुझं पूर्ण ड्रेस शिवून झाला, ती जी साईडची जी ही असते उरलेली माया, तर ती आपण कटिंग केली तर ॲटोमॅटिक झिगझॅग रूपामध्ये ती कट होते. तो अशा बऱ्याच, किंवा छोट्या नोकवाली कैची असते, की जसं की आता तू ब्लाऊज शिवलं किंवा त्याचे आय जेव्हा करते तर त्याला होल करण्यासाठी ती एकदम आत याने नाही करू शकत, तर पुढच्या टोकाने तू पटकन असं क्लिक हे केलं की तुझं ते होल होतं, बरोबर? तर अशा प्रकारे कैचीमध्ये पण भरपूर प्रकार असतात. आपण नॉर्मली एकच वापरतो इथे, बरोबर? त्याचबरोबर शिलाई मशीन तर माहिती आहे, शिलाई मशीन तर लागते. शिलाई मशीनसाठी आपल्याला एक तर ही बॉबिनची डब्बी असते. आता माझ्याकडे जी मशीन आहे ती हाफ शटलची. हाफ शटलच्या मशीनची आणि फुल शटलच्या मशीनची हे दोन्ही वेगवेगळे असतात. फुल शटलचं पण ही बॉबिनची डब्बी वेगळी असते आणि हाफ शटलची वेगळी असते, बरोबर? तर ही एक डब्बी आपल्याला लागत असते. जेव्हा आपण शिकायला जातो तेव्हा जर मशीन तिकडे असेल तर हे कंपल्सरी असतं की हे आपल्याला लागणार आहे, तर हे आपल्याला घ्यावं लागतं, कारण हे आपलंच आपण लावून नेऊन आपण काम झालं की काढून घेऊ शकतो, बरोबर? अशा प्रकारे ही एक डब्बी येते. त्याच्यामध्ये जी बॉबिन असते ज्याच्यामध्ये आपण धागे लावतो, धागा गुंडाळतो, तर ही एक बॉबिन म्हणतात याला. तर ही बॉबिनसुद्धा आपल्याला लागते आणि ही एकच नाही तर आपल्याला भरपूर असतील, जेवढे कलर तुम्ही धागे लागणार तेवढे तुम्ही वेगवेगळं लागणारच आहे. त्यामुळे हे थोड्याशा जास्त ठेवल्या तुमच्या ह्याने तरी चालतं. तर ही बॉबिन आहे.
त्यानंतर चॉक. आता चॉकमध्ये पण कसं आहे, हा जो चॉक आहे तो चॉक आपल्याला नाही चालत. म्हणजे हा कधी चालणार? फक्त पेपर कटिंगला, बरोबर. कपड्यावर तू हा चॉक वापरू शकत नाही. पेपर कटिंगला कसं ते कटिंगमध्ये जाणार असं आणि पेपर असं, तर एवढं काही प्रॉब्लेम नसतो. दुसरा आता जो तू आणलेला चॉक आहे हा चॉक युजफुल आहे. हा कसं तुला कपड्यावर जरी वापरलास तरी तुला ते कपड्यावर दिसणार नाही. म्हणजे आता जेव्हा दिसेल नंतर तू थोडंसं हे केलंस तर रिमूव्ह करू शकते, बरोबर.
रिमूव्ह. हं.
तर असं आपल्याला हा चॉक आणि हा चॉक शिकताना दोन्ही चॉक लागणार आहेत.
हं.
कारण हा तुला जेव्हा तू पेपरवर हा चॉक लावशील तर तुला क्लिअरिटी नाही येणार, तो दिसणार नाही, म्हणून तू हा वापरू शकते, बरोबर, पेपरसाठी.
हं.
आणि कपड्यासाठी हा वापरू शकते. त्यानंतर आपल्याला नोटबुक लागणार आहे. पण नोटबुकमध्ये तुला कशी नोटबुक लागेल? आता ही ठीक आहे, आपण रफ बुक म्हणून करू शकतो, पण डायग्राम बुक लागेल, ज्यामध्ये एक साईडला प्लेन पेपर असतो आणि एका साईडला लायनिंगचा पेपर असतो.
हं. हं.
तर असे आपल्याला एक डायग्राम बुक असेल ना तर इझी जातं. कारण जेव्हा तू शिकणार, शिवणार, तर तुला त्याच्यामध्ये डायग्राम पण काढावे लागणार आणि डायग्राम काढले तरच तुला बाकीच्या गोष्टी कळणार ना.
हं. हं.
तू कधी 10 वर्षांना जरी उघडून बघितली, एखादा डायग्राम विसरला तर तू ते बघून शिवू शकते. म्हणून आपल्याला तशी एक डायग्राम बुक हवी आहे. त्याचबरोबर आपल्याला न्यूजपेपर लागतील. जुने न्यूजपेपर जे असतात घरात पडलेली, ते पेपर तू घेऊन येऊ शकते.
हं.
कारण आपल्याला सुरुवात ही न्यूजपेपरपासूनच करावी लागते. डायरेक्ट आपण कपड्यावर माप नाही घेऊ शकत, म्हणून आपल्याला जुने न्यूजपेपर लागतील. आणि सुरुवातीला असं काही नाही की तुला नवीनच कपडा लागेल, तर जुन्या घरातले एखादा कॉटन, फक्त जरा जाड आणि कॉटनचा जर असेल तर तुला तो शिवायला इझी जाईल, म्हणजे त्रास नाही होणार, असं सटकणार, सुळसुळणार.
हं.
तो पॉलिस्टर किंवा असा गुळगुळीत कपडा जर आणला सिल्कवाला वगैरे, तर मग तो तुझ्या हातात नाही राहणार आणि मग तुला शिवायचा पण कंटाळा येणार आणि मग फिनिशिंग पण नाही दिसणार, बरोबर.
हां.
त्यासाठी आपल्याला हां असा हा कपडा आणला तरी चालेल. अशा प्रकारे आपण कपडा पण घेऊन येऊ शकतो किंवा एखादी आईची किंवा तुझी कॉटनची साडी असेल तीसुद्धा तू सुरुवातीला, कारण माझं तरी म्हणणं आहे की आपण टाकाऊपासूनच टिकाऊ वस्तू बनवू शकतो.
हो. हं.
तर आपण सुरुवात पण तशानंच जर केली तर एक तर आपला खर्च वाचेल, कारण नवीन कपडा प्रत्येक वेळी आपण आणू नाही शकत. हां, पण जेव्हा तू ब्लाऊज शिवशील तेव्हा मात्र तुला ब्लाऊजच्या आकाराचीच, पिसाच्या आकाराचीच कटिंग आणावे लागतील किंवा ब्लाऊज पीस आणावे लागतील.
चालेल. ठीक आहे.
कारण ब्लाऊज पीस कसं तेवढ्याच पिसामध्ये तुला पूर्ण ब्लाऊज बसवायचा असतो.
हं.
तो जास्त पीस ते एक बिघडलं की आहे आपल्याकडे कपडा, चल दुसरा घेऊ, असं होतं ना.
हां, बरोबर.
तर म्हणून आपल्याला ब्लाऊज पीससाठी मात्र जेवढा आहे तेवढाच कपडा लागणार आहे. तर तेवढं आपल्याला करायचं आहे. आता आजपासून आपण सुरुवात करूया.
चालेल.